अगं बाई, ए येडी, काय झालं गं? अशी काय करू राहिली? मी आले ना आता, आले ना मी.
अख्खे संसाराचं वाटोळं केलं होतं माझं.
अगं ऐक ना, ऐक ना मोहिनी,
चांगलं नवरा नवरा म्हणून चांगलं बाई, काय काय करून दिलं बाई तू.
मोहिनी ऐक गं तू माझं. तू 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 रडायचं थांबती का? मी काय काय झालं मला नक्की सांग.
मी कशी जाऊ आई बापाकडे, काय तोंड दाखवू त्यांना?
अगं तू मला पहिलं सांग ना, झालं काय? तोंडाने सांग ना गं, अशी काय?
किती मारतो जोडतो तो मला माहिती आहे का? चिकन मटन बैलाची गायची कोणी हत्या करतं का? अं, मला आणलं होतं चिकन खायला. अं, सांग बरं, कुठं हे चिकन खाणं आपल्याला शोभतं का बरं आपल्या ह्याच्यामध्ये? अं, मला तर नाही शोभत बाई. अं, पिऊन खाऊन येणं.
तुम्हाला याच्या आधी का नाही सांगितलं? तुम्हाला तर आधी बोलली पण नाही का त्यांनी असं?
मी म्हटलं जाऊ दे, एकदा खाईल, दोनदा खाईल, तीनदा खाईल, बाई काय आमचंच झाली कटकट. नकोच बाई मला आता, अजिबात नकोय मला नवरा आला.
मी तुला बोलले होते एखादा पोरगा जवळ ठेव, दोन्हीचे दोन्ही हॉस्टेलला नेऊन टाकले. बघितलं ना त्याने, त्याला आता मोकळं झालं का नाही आता रान खेळायला?
काय ग बाई, मला वाटलं नाही बाई, मी म्हटलं सुधराल सुधराल, का बाई सुधरत नाही तो माणूस.
बाई तमाशा झाला बाई. मी काय वाईट होण्यासाठी केलं का ग मोहिनी?
नाही वाईट वाटण्यासाठी गेलो बाई, पण तुला माहिती असेल बाई हे सगळं अगोदरचं. लय डोक्याला ताण द्या दारू दारूचं न नशाच नको बाई मला, ही नको, नकोच नको, तो नवराच नको मला.
पण अगं मा माझ्या मनात तसं काही होतं का?
नशा करणार.
मला वाटत होतं का तुझं वाटोळं व्हावं म्हणून? जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, मी सांगते समजून.
ठीक आहे, सांग समजून बाई. मी नाही तर उद्या माझी बॅग भरते, निघून जाते बाई, मला मला नको बाई.
ऐक ह्या ऐक ऐक ऐक, मी एकदा समजून सांगते, दुसऱ्या वेळेस केलं ना त्यांनी नाही ऐकलं ना तर मी स्वतः तुला तुला आहे ना मी स्वतः बॅग भरून घेऊन जाते, मग तर चालेल ना?
हम्म. ठीक आहे, चालेल.
मग जाऊ दे, टेन्शन घेऊ नको, मी बघते काय करतोय ते.
नाही.
हां मी तू तुला का लय माग होता का?
चालेल, ठीक आहे.
दाबायचा तिथंच क्वार्टरवरती चुपचाप.
बाई मग काय अवजड वाढ ते पिऊन आलं काय कोणाला आवडतं का माणूस? हं? माझ्या अंगावर पडलं तर मरण ना मी.
नाही
हं? कुठं मारते त्या मारायचा माणूस आहे का माणूस?
नाही बाई, पेल ते माणूस नाही नाही, येडबळ येतं त्याला.
मग पेला असलं माणूस काय आवरायचा का पेला असल्यावर? हं? मग काय
हे खरं आहे. जाऊ दे, नको टेन्शन घेऊ. ते बघ डोळे कसे केले लाल लाल.
काय करू मग आता माझ्या आयुष्यात माहीत फार
बाई मोहिनी, लय तमाशा झाला बाई. अगं मी गेले करायला एक आणि झालं एक, आता काय सांगू.
सोडल्या बाशिंगाचं बाई ये नको बाई, लय वाईट झालं डोक्याला माझ्या.
तेव्हा तर मी तुला म्हटले होते म- पण मग कसं आहे, मला वाटलं बा हाय बा अं, मोठ्या घरचा मुलगा आहे म्हणून मी तुला बोलले. तू कशी, तू अशी एवढी सुंदर मुलगी, म्हटलं चांगल्या घरामध्ये गेली तर राणीसारखी राहशील म्हणून मी क- केलं ना ग.
नको बाई, मिटव मिटव बाई, तू मिटव. काय बाई मोठं घर नको बाई, तसंच त्याला लक लागू त्याचं मोठं घर मला नको.
असं वाटायचं बा हाय पैसा अडकावाले.
एखाद्या भिकाऱ्या संग संसार करेल बाई, पण बेवड्या संग नको का बाई मला, अजिबात नको.
अ तुला एक सांगू का, पैसे आलाय ना त्याच्यामुळे त्याला माज आलेला आहे.
हं. त्याचा पैसा नको आणि काय नको मला. तू त्याचं त्याला समजव काय काय नाही बघ, न ऐकत असेल सोडत असेल सगळ्या गोष्टी तर मी नांदत नाही, तर मला लगेच सोडचिठ्ठी देऊन मोकळं कर बाई, मरते तिकडं. मला इच्छा मला नाही, मला बोलायची मला बोलायची इच्छा नाही, मला डोकंच नको लावू, माझे डोकं दुखू राहिलं.
आता अशी काय करू राहिली? दोन पोरांची आई झाली तू आता.
बरं ऐक, तू आता चालते का माझ्याकडं? आजच्या आजच्या दिवस चल माझ्याकडं. मी उद्या सकाळी ना येते, त्याची तोपर्यंत उतरन.
हम्म. हा चल.
हां, चल मग, चल माझ्यासोबत. नको टेन्शन घेऊ, मी आहे ना. आज काय तुझा मेवना पण नाही.
काय टेन्शन नको घेऊ बाई, कायमच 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 बाई, ये डोक्याला ताण मरू दे.
ऐक, तुझा मेवना पण मार्केटला गेलेले, इथं आपल्याकडं कोणी नाही आहे. हां, चल.
चल.